नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई यांच्याबद्दलचे व्हिडिओ, शासन GR जे शासकीय निर्णय येत असतात तसेच शासकीय योजनांसंबंधीचे सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला जर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बनायचं असेल, व्हायचं असेल, तर मग तुम्हाला काय काय पात्रता लागणार आहे, तुम्हाला नियम आणि अटी काय काय लागणार आहेत तुमच्यासाठी, तुमच्या कोणत्या नियमात बसून तुम्ही या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई या पोस्टवर रुजू होणार आहात, तर सर्व काही आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर स्पेशल व्हिडिओ हा त्यासाठी मी केलेला आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला काहीही तुम्ही जर स्किप केला तर मग तुम्हाला काहीही समजणार नाही. व्हिडिओला स्किप करू नका, सर्व संपूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, तुम्हाला काय काय पात्रता लागणार आहे, नियम आणि अटी काय आहे शासनाद्वारे तुम्हाला अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई या पदावर रुजू होण्यासाठी, तर शासनाचे नियम काय आहेत हे सर्व आपण आज जाणून घेऊया. तर सर्वात आधी मी तुम्हाला एक जाहिरात दाखवून देतो आणि त्या जाहिरातामध्ये तुम्ही बघू शकता काय आहे, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नाशिक जिल्हा नाशिक यांच्याकडून ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका मदतनीस रिक्त पदे भरती जाहिरात 2025. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नाशिक जिल्हा यांच्या अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिक्त पदे भरती करण्यासाठी अनुक्रमे कळवण, इगतपुरी, सिन्नर, देवळा, चांदवड, सुरगाणा, निफाड, दिंडोरी येथील नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्र असलेल्या या शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदांवर एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवारांकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. तर तुम्ही बघू शकता, खालील म्हणजे तिथं जे रहिवासी असतील, स्थानिक रहिवासी, याच महिलांना हा लाभ मिळणार आहे. म्हणजे हे जी पदभरती आहे स्थानिक, आता एक सर्वात महत्त्वाचं जे मुख्य पात्रता आहे तुमची, तुम्हाला आहे तिथच्या स्थानिक रहिवासी असणं, म्हणजे तुम्ही जिथं राहता तिथं ही भरती निघाली तर मग तुम्ही पात्र व्हाल. तुम्हाला इथून जसं या जिल्ह्यात तुम्ही राहत असाल एका, तर दुसऱ्या जिल्ह्यात तुम्हाला ही नोकरी मिळणार नाही आहे. तर बघा, रिक्त पदांची माहिती.
इथं बघा, सिन्नर, चांदवड, दिंडोरी, कळवण, सुरगणा इथं जे गावांचे नाव दिलेले आहेत, जे नगर परिषद, नगरपालिकेचे नाव आहेत. त्याचबरोबर इथं बघा, अंगणवाडी केंद्रांचे ठिकाणसुद्धा इथं दिलेलं आहे. सावतानगर, कोळीवाडा, ITI कॉलेजजवळ, फुलाबाई चौक इत्यादी. त्याचबरोबर रिक्त पदांची संख्या बघू शकता इथं सेविका आणि मदतनीस ताई यांची 1 1 1 1 2 2 1 1 5. इथं बघा, निफाडमध्ये 5 मदतनीस ताईंची इथं रिक्त जागा आहेत. तर अशा एकूण 11 जे मदतनीस ताईंच्या जागा रिक्त आहेत आणि 4 सेविका ताईंच्या जागा इथं रिक्त तुम्ही दिसू शकता. इथं बघू शकता, हा जो जाहिरात आहे, हे जाहिरातानुसार मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता बघा, तुम्हाला मदतनीस आणि सेविका या पदावर रुजू होण्यासाठी पात्रता काय लागणार आहे आणि अटी आणि शर्ती काय आहेत शासनाच्या. तर पहा, अटी व शर्ती. पहिली अट आहे शैक्षणिक पात्रता. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. तुम्हाला 12वी उत्तीर्ण असणं अत्यावश्यक आहे आता, कारण की या अगोदर 10वी पास जे असाल तुम्ही तर लागू शकत होत्या, परंतु आता यामध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. 12वी उत्तीर्ण आता यांनी जे शैक्षणिक पात्रता आहे ते ठेवण्यात आलेली आहे. तर दुसरं बघा, वास्तव्याची स्थानिक रहिवासी असणे ही अट आहे. या अगोदर मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे. उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावी. स्थानिक रहिवासी म्हणजेच या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्याच शहरातील नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. यासाठी रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तऐवज जसे आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, तहसीलदार, वार्ड अधिकारी यांचा रहिवासी दाखला इत्यादी जोडणे आवश्यक आहे. तर तुम्हाला हे कागदपत्र तुमच्याजवळ आवश्यक आहेत. मतदान कार्ड, आधार कार्ड, तहसीलदार यांचं किंवा वार्ड अधिकारी यांचं, जो वार्ड मेंबर असतो यांचा रहिवासी दाखला तुम्हाला तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. तिसरं आहे वयाची अट व पुरावा. तर बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष राहील. 18 ते 35 वर्ष वयोगटातील तुम्ही असाल तर मग तुम्हाला ही जे पद आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यावर तुम्ही लागू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तथापि विधवा उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्ष राहणार आहे. म्हणजे जर विधवा जे असतील कुणी ताई तर मग त्यांना 40 वर्षापर्यंत ही जे पद आहे हे मिळणार आहे. वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला, 10वी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र, जन्म नोंद दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक राहील. उमेदवाराचे किमान व कमाल वय हे जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास गणण्यात येईल. तर बघा, चौथा अट आहे लहान कुटुंब. लहान कुटुंबाकरिता दिनांक 27/2/2024च्या शासन निर्णय लागू राहील. वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील.
उमेदवारास दोनपेक्षा जास्त हयात अपत्ये दत्तक दिलेल्या अपत्यासह नसावेत. म्हणजे तुम्हाला जर दत्तक अपत्य असेल तर त्याच्याच ते धरून दोनच अपत्य तुम्हाला लागणार आहेत, तिसरं अपत्य लागणार नाही आहे. अर्जासोबत दिलेल्या नमुन्यात लहान कुटुंबाबाबतचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक राहील, अन्यथा अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. पाचवी अट आहे मराठी भाषेचे ज्ञान. मदतनीस रिक्त पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांस मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवाराने नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. सहावं बघा, उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे. सातवं, उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास विभाग यांच्याकडील प्रमाणपत्र जोडावे, अनाथ असल्यास. हां, तर बघा, आठवा आहे मागासवर्गीय असल्यास उमेदवार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग असल्यास सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची प्रत जोडावी. तर बघा, अनुभव. उमेदवारास शासन यंत्रणेतील अंगणवाडी मदतनीस म्हणून कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव असल्याशिवाय अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाही. तर हे बघा, तुम्ही 2 वर्ष तुम्हाला किमान अंगणवाडीमध्ये काम करून झाले असतील तरच मग तुम्हाला गुण देण्यात येणार आहेत. असा अनुभव उमेदवारास असल्यास त्याबाबतचे सक्षम अधिकाऱ्याचे अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. मान्यताप्राप्त खाजगी व स्वयंसेवी अनुदानित विनाअनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. तर बघा, व याबाबतचा कोणताही युक्तिवाद उमेदवाराने केल्यास अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर बघा, खाजगी जे असतील स्वयंसेवी अनुदानित जे संस्था, तिथं कामाचा तुम्हाला अनुभव असेल तर ते मान्य धरण्यात येणार नाही आहे. उमेदवाराने अर्जामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद असलेल्या शहराच्या नावाचा उल्लेख करावा. एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज सादर करावा. उमेदवाराने एका पदासाठी वेगवेगळे अर्ज सादर केल्यास एकत्र एकच अर्ज विचारात घेण्यात येईल व त्याबाबत उमेदवाराशी कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. शहराचे नाव, अंगणवाडीचे ठिकाण नाव, अंगणवाडी ठिकाणाचे नाव व पदाचे नाव नमूद केलेले असणे, अर्ज अपूर्ण भरलेला असणे, खाडाखोड असणे, उमेदवाराची विहित ठिकाणी स्वाक्षरी नसणे, तसेच अर्जाच्या सोबत आवश्यक त्या कागदपत्रांच्या छायांकित व साक्षांकित प्रती नसणे इत्यादी कारणांमुळे अर्ज अपात्र ठरवण्यात येतील व त्यासंबंधी उमेदवारास कळवण्यात येणार नाही. अंतिम दिनांकानंतर म्हणजे जे जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीनुसार जे दिनांक राहील आखरी शेवटची तारीख, त्यानंतर आलेल्या किंवा डाकेने पोस्टामुळे विलंब झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. 14 बघा, निवड पद्धती, निवड कार्यपद्धती. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक 2022 दिनांक 30/1/2025च्या परिशिष्टानुसार उमेदवाराची अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रावरून इयत्ता 12वी, पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed., B.Ed., संगणक परीक्षा, विधवा, अनाथ, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग, अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव या बाबींच्या आधारे गुण दिले जाणार आहेत. उमेदवारास मिळालेल्या एकूण गुणानुसार गुणाक्रमाने पात्र उमेदवारांची शहरातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. या पदांकरिता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांना आक्षेप, तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी 10 दिवसाच्या आत लेखी तक्रार बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी, जिल्हा नाशिक यांच्या कार्यालयाकडे सादर करावी. सदर तक्रारींची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. निवड प्रक्रियेच्या वेळापत्रक यासोबत देण्यात आलेले आहे. तर बघा, इथं त्यांनी सर्व स्पष्टीकरण दिलेलं आहे तुम्हाला की आर्थिकदृष्ट्या दुर्बल, B.Ed., गिएड, तुमचं जे 12वी झालेलं शिक्षण असेल, अनुसूचित जाती जमातीतील असाल तुम्ही, तर मागासदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असाल किंवा मग अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी यांचा 2 वर्षाचा अनुभव असेल तर यांच्या आधारे गुण दिले जाणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर एकूण गुणानुसार गुणक्रमांकाने पात्र उमेदवाराची शहरातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड करण्यात येणार आहे. गुणानुसार हा गुणक्रमांकाने तुमची निवड करण्यात येणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. लेखी परीक्षा किंवा मुलाखत घेतली जाणार नाही आहे. प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हे तुम्हाला नियम व अटी इथं सांगण्यात आलेले आहेत. तर इथं बघा, भरती प्रक्रियेचं वेळापत्रक दिलेलं आहे. भरती प्रक्रिया कशी होणार तुमची हे बघा. तर इथं बघा, बाब अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी जाहिरात देऊन उमेदवारांचे अर्ज मागवणे. तर तुम्हाला जाहिरात देऊन त्यांचे उमेदवारांचे अर्ज मागवण्यासाठी बघा कालावधी किती लागणार आहे. जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून 10 दिवस, 10 दिवसाचा कालावधी यामध्ये लागणार आहे तुमचे अर्ज मागवून घेण्यासाठी. हा नियोजित करण्यात आला दिनांक इथं टाकलेली आहे 5/2/2025 ते 18/2/2025, म्हणजे 10 दिवस यामध्ये लागणार आहे तुमचे अर्ज भरण्यासाठी. प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे. तर अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेनंतर 5 दिवसात, आता समजा 10 दिवसानंतर तुमचे संपूर्ण अर्ज त्यांना प्राप्त झाले तर 5 दिवसात तुमची जी अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी ते तयार करतील. त्याचबरोबर गुणवत्ता यादीची पडताळणी समितीची मान्यता घेणे आणि परिशिष्ट ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करणे. आता तुमची जी यादी आहे गुणवत्ता यादी, ते समितीची पडताळणी घेऊन मान्यता देणे व नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करणे यासाठी गुणवत्ता यादी परिशिष्टानुसार गुण देऊन प्रसिद्ध केल्यानंतर पुढील 3 दिवसात, तर 3 दिवसात याचा टाईम तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर नोटीस बोर्डवरील प्रसिद्ध यादीतील उमेदवारांबाबत हरकती, आक्षेप, तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादी सुधारणा करणे यासाठी घोषित यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून 10 दिवसाच्या आत तुम्हाला जे हे आहे <clears throat> तक्रार किंवा वगैरे काही आवश्यक असेल तर ते तुम्ही करू शकता आणि त्यानुसार नंतर गुणवत्ता यादी दुसरी 10 दिवसाच्या आत ते अंतिम लावतील. अंतिम यादीमधील भरावयाच्या पदासाठी गुणाक्रमानुसार उमेदवाराची निवड करणे व नियुक्ती पत्र निर्गमित करणे. तर बघा, अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर जे अंतिम यादी तुमची प्रसिद्ध होणार आहे त्यानंतर तुम्हाला जे नियुक्तीपत्र आहे ते निर्गमित करण्यात जाणार, तुम्हाला देण्यात येणार आहे. तर इथं बघा, चंद्रशेखर पगारे, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरिक, जिल्हा नाशिक यांची सहीसुद्धा इथं आलेली आहे. तर अशा प्रकारे तुमची नियुक्ती व तुम्हाला काय काय पात्रता लागणार आहे, तुम्हाला कसं अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई या पदावर रुजू व्हायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय काय करावे लागणार आहे, कशा प्रकारे नियम व अटी असतात या भरतीची, त्याचबरोबर पात्रता कशी काय असते, ह्या संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.